नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर तुम्ही इथे पाहू शकता, ही चटणी इतकी दिसायला सुरेख दिसते, चवीला तर अप्रतिम लागते. आता तुम्ही म्हणाल की ही खोबऱ्याची चटणी असेल किंवा शेंगदाण्याची चटणी, तर नाही, ही आहे karlyachi chutney. अगदी तोंडाची चव गेली असेल तर किंवा आपल्याला ताटामध्ये काहीतरी चमचमीत खायचं असेल तर अशा वेळी तुम्ही ही चमचमीत अशी karlyachi chutney नक्की ट्राय करा. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेली आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी पहा. चला सुरुवात करूया. गॅसवरती एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 4 चमचे तेल गरम करून घेतलं. त्याच्यामध्ये घालायचं आहे 1 छोटी वाटी शेंगदाणे, 1 छोटी वाटी भाजलेली डाळ, 1 चमचा उडीद डाळ, अर्धा चमचा जिरे. त्यानंतर घातलेला आहे एक अर्धी वाटी बारीक असा कढीपत्ता, त्याचबरोबर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या. आता हे संपूर्ण साहित्य संपूर्ण असं हे व्यवस्थित परतत राहून छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता हलकंसं हे साहित्य जे आहे संपूर्ण डाळवं जे भाजत आहे, अगदी छान असं भाजलं गेलं पाहिजे, कुरकुरीत झालं पाहिजे. आता बऱ्यापैकी हे सर्व भाजल्यानंतर याच्यामध्ये घालायचे आहे एक वाटी भरून बारीक कट केलेली कोथिंबीर. कोथिंबीर ही छान अशी तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. आता हे संपूर्ण साहित्य भाजलं गेले ते एका ताटामध्ये काढून घेऊया. आपण जे डाळवं भाजले त्याच्या अगोदरच इथे मी छान असं बारीक हे कारलं कट करून घेतलं होतं आणि हळद आणि मीठ घालून व्यवस्थित असं अर्ध्या तासासाठी मुरत ठेवलं होतं. तर इथे अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहू शकता छान त्याला पाणी सुटलेलं आहे. आता पुन्हा एकदा हाताने थोडंसं हे व्यवस्थित चोळून घेऊन त्याच्यामधील जे पाणी आहे ते या पद्धतीने आपल्याला हाताने काढून घ्यायचं आहे, जेणेकरून ते छान असं कोरडं होईल. पुन्हा त्याच पॅनमध्ये 2 चमचे तेल घालून घेतलं, छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि आपल्याला सतत परतत राहून छान खरपूस असं हे कारलं तळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते छान असं कुरकुरीत बनलं जाईल. इथपर्यंत आपल्याला इथे तळायचं आहे. तर पुन्हा एक 2 चमचे याच्यामध्ये तेल मी वाढवलेलं आहे, जेणेकरून छान असं खरपूस कारलं तळलं जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकता सतत परतत राहून हलकासा तांबूस रंग डाग येईपर्यंत आपल्याला हे कारलं भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपलं कारलं जे आहे ते छान असं तळून कुरकुरीत होईपर्यंत तयार झालेलं आहे. आता आपण हेही एका ताटामध्ये काढून घेऊया.
आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला तळून घेतलेलं कारलं काढून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला ते छान असं बारीक करता येईल. आता आपण सर्व डाळवं याच्यात न घालता फक्त आपण सुरुवातीला कारलं जे आहे ते मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. जास्तही बारीक नाही किंवा जास्तही ओबडधोबड नाही, या पद्धतीने आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आता बारीक झालेल्या पुन्हा त्याच कारल्यामध्ये आपण हे संपूर्ण जे डाळवं आहे ते घालूया. आता हे सर्व घातल्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे लाल तिखट. तर इथे मी 2 चमचे लाल तिखट घातलेलं आहे. त्याचबरोबर 1 ते 2 तुकडे चिंचेचे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान अशी चटणी तयार करून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता अगदी तोंडाला पाहता क्षणी पाणी सुटेल अशी ही चमचमीत karlyachi chutney तयार झालेली आहे. बऱ्याच ठिकाणी कारलं म्हटलं की प्रत्येकजण नाक मुरडत असतो. अशावेळी त्यांना ही अशी चटकदार आणि चमचमीत karlyachi chutney एकदा नक्की बनवून खायला घाला, म्हणजे पुन्हा पुन्हा ही रेसिपी तुमच्या घरामध्ये नक्की बनेल. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद. भेटूया अशाच व्हिडिओसोबत. Bye bye.